श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 22 November. आजचे बोधवचन: सर्व विसरून भगवंताला आळवले की तो कृपा करतो. श्रीराम. श्रीमद भगवद्गीतेत भगवंताचे आश्वासन आहे की सर्व धर्मान परित्यज्य मामेकं शरणं व्रज, अहं त्वां सर्व पापेभ्यो मोक्षयामी मा शुचः. म्हणजे सर्व धर्माचा त्याग करून एका भगवंतालाच अद्वैत भावाने शरण गेल्यास भगवंत सर्व पापांपासून भक्ताची सुटका करतो. एका भगवंताशिवाय विश्वात दुसरे काही नाही अशी अद्वैत भावना हवी. भगवंत सर्व व्यापक आहे. माझेही वस्तुतः स्वरूप तेच आहे अशा ज्ञानाने अनन्य होणे म्हणजे भगवंताला शरण जाणे होय. भगवंतापासून वेगळे न राहणे म्हणजे शरणभाव होय. भगवंत एकच एक आहे अशी वृत्ती झाली. सर्व विश्वाचा अगदी स्वतःचाही विसर पडून त्याला आळवले की तो कृपा करतो. अशा स्मरणाला कबीर म्हणतो, नामस्मरणे मातलो मुक्ती हो तू दूर. मुक्तीचीही पर्वा नाही, त्याला विषयांचा मोह कसा पडेल? विषयांसी जो मृत असे त्यजी जगाची आस, त्याची सेवा हरी करी भक्ता हो न उदास. विषयांची आसक्ती आणि जगाचीही आस ज्याने सोडली त्याच्यावर भगवंत कृपा करतो. भगवंताशिवाय इतरांची आस नको, कारण डोक्यांच्या इतुके मते भिन्न बोलणे वेश, अलक्ष राहुनी सर्व घटव्यापी तोची अशेष. अनेकांच्या अनेक मतांनी भगवंताचा निर्णय लागत नाही, म्हणून संतवचनावर विश्वास ठेवून भगवंताला आळवावे, तो कृपा करतो.
भगवंत म्हणतात, तेषां सततयुक्तानां भजता प्रीतिपूर्वकं ददामि बुद्धियोगं तम येन माम उपयांतिते. म्हणजे सतत मच्चित्त होऊन प्रेमपूर्वक भजन करणाऱ्यांना मीच बुद्धियोग देतो की ज्यामुळे ते भक्त मलाच येऊन मिळतात. अगदी दुराचारी असले तरीही ते साधू म्हणून मान्यता पावतात. भगवंताला शरण जाण्यास मीपणाची धग आड येते. मीपणामुळे माझेपणाचे मृगजळ निर्माण होते. ते पार करून जाण्यासाठी निष्ठेचे namsmaran हवे. रामकृष्ण परमहंस म्हणतात, भगवान अंतर्यामी आहे, तो आतले जाणतो. कोण शरण आले आणि कोण नाही हे जाणून तो योग्य ते मार्गदर्शन करतो. ज्याने हे जग निर्माण केले, चंद्र, सूर्य, ऋतू, मनुष्य, इतर जीव, जंतू उत्पन्न केले, तो त्यांच्या पोटापाण्याची सोय पण करतो. धान्य पिकावे म्हणून पावसाची व्यवस्था केली. लहान मुलांसाठी आई बाप निर्माण केले. त्यांच्या हृदयात प्रेम निर्माण केले. तो तुम्हाला योग्य तो मार्ग का दाखवणार नाही? मातीच्या मूर्तीची पूजा केली तरी ती आपलीच पूजा आहे आणि भक्त कोणतेही नाम घेत असला तरी तो मलाच बोलवतो आहे हे भगवंताला का नाही कळणार? आणि त्याप्रमाणे तो भक्तावर कृपा का नाही करणार? कशाचीही ईश्वर भावाने पूजा करा आणि कोणतेही नाम ईश्वर भावानेच घ्या. अशी निरनिराळी भक्तीची साधनेही खुद्द ईश्वरानेच निर्माण केली आहे. तो ब्रह्मांड नायक आहे. अधिकारानुसार ही योजना आहे. म्हणून फार काळ चिकित्सा न करता श्रद्धापूर्वक सर्व विसरून भगवंताला आळवले की तो कृपा करतो. भगवंत म्हणतात, मय्यावेश्य मनो ये माम नित्ययुक्ता उपासते श्रद्धया परयोपेताः ते मे युक्ततमा मतः. म्हणजे जे माझ्यासाठी मन लावून परमश्रद्धेने माझी उपासना करतात ते सर्वश्रेष्ठ योगी होत. म्हणून सर्व विसरून भगवंताला आळवल्याशिवाय भगवंताची कृपा नाही. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.